तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी थांबलो ती ही जागा आहे, बरोबर स्वामींच्या मठाच्या समोरच ही बिल्डिंग आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रूम आहेत. तर हे बघा, पंखा वगैरे, ए सी वाले पण रूम आहेत इथे. ए सी पाहिजे तर तुम्ही ए सी घेऊ शकता, नॉन ए सी पण आहेत. आणि अशा पद्धतीने टॉयलेट, बाथरूम सगळं काही. गरम पाण्याची वेळ निघून गेल्यावरती गिझर पण आपल्याला इकडे उपलब्ध होतो. काही रूममध्ये आपल्याला कमोड नाही आहेत, काही रूममध्ये कमोड आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही अरेंज करू शकता कशी घ्यायची आहे. आणि इथलं ऑफ सीझनचं रेंट आहे आठशे रुपये. आणि आता मी सीझनमध्ये म्हणजे तर सुद्धा वेळी जेव्हा सुट्ट्या असतील त्यावेळी सुद्धा इथे पंधराशे रुपये ते अडीच हजार रुपयेपर्यंत भाडे होतात एका दिवसाचं. तर तुम्ही डिसाईड करू शकता कुठे राहायचं आहे. हा संपूर्ण परिसर पहिले मोकळा होता, पण आता या ठिकाणी असे रांगा लागतात. ही एंट्री आहे आणि अशा पद्धतीने इकडे झिगझॅगमध्ये सगळे आहे.
आज आम्ही तुळजापूरला जाणार आहोत, पण त्याआधी स्वामींच्या दर्शनासाठी मठात आलो आहोत.
फुल गर्दी आहे आज. या झाडाचा पाटा असा इकडनं तिकडेपर्यंत असा वाकलेला होता, तो नंतर तोडून टाकला आणि मग आता हे झाड असं वरती सरळ गेलेलं आहे. मंदिरातून बाहेर आलो की लगेचच इथे एक उपहारगृह आहे, इथे कुपन सिस्टम आहे. कुपन घ्या, कॅश पे करायला दुसरीकडे जा आणि मग बसा. आणि मग इथे कुपन दिल्यावरती सुद्धा बराच वेळ लागतोय आपल्याला, त्याच्यामुळे जर तुम्हाला घाई असेल तर इकडे नक्कीच थांबू नका, बाहेर जा आणि नाश्ता करू शकता तुम्ही. पण इडली चांगली आहे, इतर गोष्टी पण चांगल्या आहेत, पण वेळ खूप लागतो. तर हा रस्ता जातो स्वामींच्या मठाकडे. आणि जर तुम्हाला बाहेर खायचं असेल तर त्याच्या समोरच इथे एक हॉटेल राधिका म्हणून आहे. काल रात्री इथनं जेवण घेतलं होतं, छान होतं. पण असं ते काही मोठं हॉटेल नाही आहे, छोटंसंच आहे. भाजी चपाती घेतली, छान मिळाली होती. तर आता मी निघालो आहे तुळजापूरला जायला. तर आपला प्रवास बघूया आता पुढे कसा होतोय. हा आहे अक्कलकोटचा डेपो आणि या ठिकाणी सध्या नवीन बांधकामाचं सुरू आहे इथे. जेव्हा होईल तेव्हा खूप छान होईल. इकडनं सारख्या गाड्या सुरूच असतात, तर आपण बघूया आपल्याला कधी मिळते गाडी.
डेपोच्या बाहेरूनच आपल्याला इथे सोलापूर आणि तुळजापूरला जाणाऱ्या बऱ्याचशा ट्रॅक्स अवेलेबल दिसतात या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला सुद्धा आत्ता बस तर अवेलेबल नाही आहे, तर आपण ट्रॅक्सनीच जाऊया, बघूया. किती रुपये सीट आहे? दीडशे रुपये सीट आहे. बघूया काय कमी करणार का? नाही का?
akkalkot ते तुळजापूर या प्रवासाला आम्हाला दोन तास लागले. हा प्रवास आम्ही सलग कुठेही न थांबता केला. सर्व सीट भरल्याशिवाय गाडी निघत नाही, त्यामुळे गाडी भरण्याची वाट आपल्याला पाहावी लागेल. ट्रॅक्स आपल्याला जिथे सोडते तिथून आपल्याला जवळपास पाचशे मीटर चालत जावे लागते. हा आहे भवानी रोड. मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी आपल्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे फ्रीची लाईन, दुसरी म्हणजे दोनशे रुपये देऊन दर्शन, तिसरं म्हणजे पाचशे रुपये देऊन दर्शन. पाचशे रुपयाच्या दर्शनामध्ये आपल्याला त्वरित आतमध्ये जायला मिळते. दोनशे रुपयाची लाईन त्या मानाने थोडी मोठी असते आणि फ्रीची लाईन बरीच मोठी असते. दर्शन रांगेचा पास घेताना सगळ्यांनी उपस्थित राहणे आवश्यक आहे. राजे शहाजी महाद्वारातून प्रवेश केल्यावर ही जी समोर रांग दिसत आहे ती आहे धर्मदर्शन रांग, जी की फ्री असते. समोर दिसते ते आहे कल्लोळ तीर्थ. महिषासुराचा वध करून आल्यावर देवीच्या स्नानासाठी सर्व नद्यांना आमंत्रित केले होते. सर्व नद्या एकत्रित या ठिकाणी आल्यामुळे पाण्याचा एकच कल्लोळ उडाला, म्हणून या स्थानाला कल्लोळ तीर्थ म्हणतात.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे आहे गोमुख. इथे आंघोळ करतात लोक किंवा हातपाय धुवून पुढे जातात.
सरदार निंबाळकर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे.
पण कुठून येतोय मला काहीच कळत नाहीये.
सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून उतरताच समोरच दिसते ते मंदिर, यज्ञमंडप आणि झाडाचा भला मोठा पार. चारही बाजूला लक्ष गेल्यावर लक्षात येते की मंदिराला कोट आहे. जर वेळेचा अभाव असेल तर दोनशे रुपये देऊन घेतलेले दर्शन योग्य राहील. पेड दर्शन रांग ही मंदिराच्या पाठीमागून असते. पेड दर्शन म्हणजे आपण एक प्रकारे मंदिराला देणगी देत असतो.
समोर आहे ते छत्रपती शिवाजी महाराज राजद्वार.
हे मंदिर कधी बांधले हे नक्की सांगता येत नाही, पण इथे आईचे अस्तित्व सतयुगापासून आहे. मंदिराच्या बाहेर उभे राहून आपल्याला देवीची आरती करता येते.
जेव्हा तुम्ही देणगी दर्शन रांगेतून येता तेव्हा तुम्हाला मंदिराचा वरचा भागही अगदी जवळून पाहता येतो.
एका वेळी फक्त एकच जण जाऊ शकतो एवढीच जागा आहे तिथे, खूपच बारीक आहे जागा.
आता आपण मंदिरात जाणार असल्याने कॅमेरा बंद ठेवावा लागेल. आईची मूर्ती गंडकी शिळेमध्ये असून ती चलमूर्ती आहे, म्हणजेच ज्या मूर्तीला तिच्या मूळ स्थानावरून हलवण्याची प्रथा आहे. तुळजाई चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. अंगावर भरजरी वस्त्र आणि सौभाग्य अलंकाराने नटलेल्या आईचे रूप ऐश्वर्य संपन्न आहे. नाकात नथ आणि मळवट भरलेल्या मस्तकात सोन्याचा मुकुट अत्यंत शोभून दिसतो. अष्टभुजाधारी वीरांगना स्वरूप असलेल्या मूळ मूर्तीच्या डोक्यावर शिवलिंगरूपी मुकुट आहे. कपाळावर त्रिपुंड गंध, कानात शोभिवंत कर्णफुले, गळ्यात मंगळसूत्र आणि चंद्रहार, कमरेला कंबरपट्टा आणि शेला, मनगटात बांगड्या आणि पायी तोडे आहेत. हातात विविध आयुधे आहेत. उजव्या हातात चक्र, बाण, खड्ग आणि त्रिशूळ आहे, तर डाव्या हातात शंख, धनुष्य, पानपात्र आणि महिषासुराचे शेंडी धरलेले मुंडकं आहे. आईच्या खांद्याजवळ चंद्र आणि सूर्य आहेत. उजव्या बाजूला आईचे वाहन सिंह आणि त्याखाली पुराण सांगणाऱ्या स्थितीत मार्कंडेय ऋषींची मूर्ती आहे आणि डाव्या बाजूला देवीचा धावा करणारी भक्त अनुभूती यांची मूर्ती आहे. अशा या जागृत, रौद्र तेजस्वी आणि भक्तांना संरक्षण देणाऱ्या आईचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहो. आईचे दर्शन घेऊन आपण बाहेर आलो.
देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वरी तारक संजीवनी जय देवी जय देवी.
धर्मदर्शन रांगेतून आलो तर मंदिराच्या सभामंडपातील शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या डाव्या प्रवेशद्वारासमोर उभे राहिल्यावर देवीच्या निद्रेचा पलंग दिसतो. मंदिराच्या मागच्या बाजूला आदिशक्तीचे मंदिर, लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि श्री मल्हारी मार्तंड मंदिर आहे.
या ठिकाणी तुम्ही चिंतामणी पाहू शकता. डावा नकार आणि उजवा होकार असे या ठिकाणी दोन गोष्टी पाहायला मिळतात. तुमच्या मनातली इच्छा जर पूर्ण होणार असेल तर उजवा होकार मिळतो आणि नसेल होणार तर डावा नकार मिळतो. प्रयत्नाने होईल.
प्रवेशद्वाराच्या उजवीकडे दत्ताचे मंदिर आहे. यज्ञमंडपात अनेक भाविक घरून आणलेल्या पिठाचे दान देताना दिसले. हे आहे देवीचा गोंधळ आणि पूजा घालण्याचे ठिकाण. हे गोंधळी काही शुल्क घेऊन गोंधळ घालून देतात. या झाडाच्या मागे जावळ काढायचे ठिकाण आहे. दर्शन घेऊन झाल्यावर काही मिनिटं विसावा घेतला. या ठिकाणी बसण्यासाठी बऱ्याच पायऱ्या बांधल्या आहेत. मंदिर परिसरात अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत. त्यातीलच हे एक शिव मंदिर. मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण स्नान किंवा हातपाय धुवून मंदिरात जाऊ शकता. आता आपण जाणार आहोत घाटशीळ मंदिराकडे. ते जवळपास एक किलोमीटर लांब आहे. हा जो प्रवेशद्वाराच्या बाहेरचा परिसर आहे या ठिकाणी मुख्यत्वे करून बायका चुडा भरताना दिसत होत्या.
आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिकडनं जी गल्ली आतमध्ये जाते इकडनंच आपल्याला घाटशिळेकडे जाता येतं. तुम्ही हे हॉटेल लक्षात ठेवा, भवानी कामत हॉटेल, किंवा हे समोरचं जे मंदिर आहे या मंदिराच्या समोर, गणपती मंदिराच्या समोर, असं इकडनं आपण आतमध्ये जाऊ शकतो.
घाटशीळ मंदिर काळ्या पाषाणातील असून कळस नव्याने उभारलेला दिसतो. या ठिकाणाची कथा अशी सांगितली जाते की मार्कंडेय ऋषींच्या गायीच्या खुरात शिळा अडकली. ती शिळा काढून घाटावर फेकली. पुढे रामायण काळात प्रभू श्रीराम सीतेच्या शोधात असताना पार्वती मातेने रामाची परीक्षा घ्यायचे ठरवले. तेव्हा पार्वती मातेने सीता मातेचे रूप घेतले आणि या शिळेवर प्रकट झाली. पण प्रभू श्रीरामांनी अंतर्ध्यानाने ओळखले आणि म्हणाले, तू काय येथे? तेव्हा पार्वती माता मूळ रूपात प्रकट झाली आणि सीतामातेच्या शोधासाठी प्रभू श्रीरामांना मार्गदर्शन आणि आशीर्वाद देऊन गुप्त झाली. तेव्हापासूनच या शिळेला तुकाई असं म्हणतात आणि याच तुकाईचे दर्शन घेऊन आपले तुळजापूरचे दर्शन पूर्ण होते. मंदिरातील शिळेवर तेल अर्पण करून भाविक पूजा करतात. मंदिराच्या मागचा परिसर अतिशय सुंदर दिसतो.
घाटशीळकडे येण्याचा हा अजून एक मार्ग आहे, जो असा पायरी मार्गाने आपण इथपर्यंत पोहोचतो आणि मग इथूनच ह्या अशा मार्गाने आपण घाटशिळेकडे पोहोचतो.
आम्ही तुळजापूरमध्ये न थांबता परत अक्कलकोटला गेलो. पण तुम्हाला थांबायचं असेल तर भक्तनिवास हा उत्तम पर्याय आहे आणि याची ऑनलाईन बुकिंगसुद्धा उपलब्ध आहे. माझ्या प्रत्येक प्रवासात नवीन लोकं जोडली जातात. अक्कलकोटला एक फॅमिली भेटली आणि या प्रवासात तीन फॅमिली. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचे तुम्हाला माहितीच आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.